भाजपमध्ये पक्षप्रवेश मोठ्या प्रमाणात होत आहेत. जिल्हा परिषदेवरती भाजपचा अध्यक्ष बसेल,
नाही, भारतीय जनता पक्षाकडे येणाऱ्या कार्यकर्त्यांचा ओघ हा वाढत चाललेला आहे. याचं कारण असं आहे की देशाचं आणि राज्याचं नेतृत्व हे भारतीय जनता पक्षाचेच नरेंद्र मोदी साहेब आणि Devendra Fadnavis साहेब करतायत आणि म्हणून आज आपल्या गावाचा, जिल्हा परिषद गटाचा, पंचायत समितीचा विकास करायचा असेल तर विकास निधी ही जी आपल्याला उपलब्ध करून द्यायची ती देण्याची क्षमताच भारतीय जनता पक्षाकडे असल्यामुळे प्रत्येकाला वाटतं की बाबा मला गावाचा विकास करता मी निधी कुठून आणू, तर भारतीय जनता पक्षाकडे गेल्यावर भरभरून निधी मला मिळते. अशा पद्धतीचा अनुभव आज प्रत्येकाला आला असल्यामुळे तुम्हाला आता येणाऱ्या दिवसामध्ये हे असंख्य लोकांचे प्रवेश हे भारतीय जनता पक्षामध्ये दिसतील.
भाजपचा अध्यक्ष जिल्हा परिषदेवर बसेल का, काय सांगाल? भाजपचा अध्यक्ष बसेल का?
अहो, त्यासाठी योग्य वेळ योग्य पद्धतीने तुम्ही तुम्ही थांबा, प्रत्येक प्रश्नाची उत्तर तुम्हाला का भेटेल. तुमचं चॅनल पाच वर्षानंतर कुठे असणार हे आज सांगू शकतो का मी? म्हणून आम्हाला शेवटी भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छाच आहे की भारतीय जनता पक्षाचाच अध्यक्ष इथे बसला पाहिजे, राणे साहेबांच्याच विचाराचा अध्यक्ष बसला पाहिजे. कारण गेली पंचवीस वर्ष ही राणे साहेबांच्याच विचाराचा भारतीय ज चा अध्यक्ष जिल्हा परिषदेवर बसलेला आहे आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षामध्ये राणे साहेब असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाच आता विचारण्यासारखा प्रश्नच नाही. अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचाच बसेल या दृष्टिकोनातून आमचं काम सुरू आहे.
साहेब, राजकीय प्रश्न आहे. संजय राऊत यांनी असं म्हटलंय की भाजप हा सू झालेला पक्ष आहे, महानगरपालिकेवरती मराठीच महापौर शिवसेनेचा बसेल असं.
हा, मग उबाठा हे कीड लागलेला पक्ष आहे, कारण कीड जशी लागते, जसं आता हळूहळू आवळत चाललेलं आहे तसं कीड लागलेल्या पक्षाला उबाठा म्हणतात आणि म्हणून स्वतःच्या पक्षाची पहिली कीड त्यांनी दूर करावी आणि मग दुसऱ्याची किती सूज आहे याच्यावर मलमपट्टी लावत बसावं.
साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.